आज कोणतंही वाटण न करता मी कुकर मध्ये मसाला वांगा कसा बनवायचा, चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आणि अतिशय सिंपल पद्धतीने कितीही घाईगडबडीत असो तुम्ही हा मसाला वांगा तयार करू शकता. येथे ताजे आणि फ्रेश असे वांगे घ्यायचे. कांदे मात्र आपल्याला 2 किंवा 3 बारीक चिरायचे आहे. त्याच्यामध्ये तिखट टाकायचं, हळद टाकायचं, गोडा मसाला टाकायचा. जो तुमच्याकडे मसाला असेल तो मसाला तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि नंतर त्याच्यामध्ये धनेपूड टाकायचे, आमचूर पूड टाकायचं आणि जिरं पावडर टाकायची. असे सगळं जिन्नस आपल्याला एक एक चम्मच त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आता मी एक एक करून त्यामध्ये टाकत आहे आणि नंतर शेवट आपल्याला त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे कोणतंच वाटण करणार नाही किंवा कोणतंच वाटण मी इथे भाजलेलं सुद्धा नाही आहे. आणि नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कालवायला एक जीव होते तेल टाकल्यामुळे. 2 चम्मच तेल टाकायचं आणि सगळा मसाला आपल्याला एकत्र असा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची भाजी मी पहिल्यांदाच करत आहे आणि इतकी सुंदर झाली की काही विचारू नका. मलाही वाटलं की वाटणपेक्षा तर हे असंच बरं आहे. नंतर मग शेवट त्याच्यामध्ये मग मी खोबऱ्याचा किस टाकलेला, अतिशय बारीक असा खोबऱ्याचा किस आहे आणि तो सुद्धा त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला मसाल्यामध्ये भरायचं आहे. जसं आपण ज्या पद्धतीने भरतो ना त्या पद्धतीने आपल्याला मसाला भरायचा आहे. तरी पण मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथे मसाल्याचे वांगे घेतलेले आहे आणि त्याला मधातून आपल्याला 4 भाग अशा करायचे आहे. आधीच चिरून घेतलेले आहे मी. बघा अशा प्रकारे आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तो तयार केलेला मसाला भरायचा आहे. आता मसाला कसा भरायचा, थोडा टाकायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला दाबून असा भरायचा आहे आणि पूर्ण आपल्याला चारही त्याचे काप असे एकत्र करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपण मसाला वांगा भरायचा आहे. एक मी तुम्हाला भरून दाखवला आहे, पण तरी मी दुसरा पण त्याच पद्धतीने तुम्हाला भरून दाखवणार आहे. थोडंसं घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. चारही कापमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्याला वरून असं पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे असा वांग असा दाबून घ्यायचा आहे. आता नंतर काय करायचं, कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका किंवा तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त तेल टाकू शकता. त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेले आहे, मोहरी टाकलेली आहे आणि आपल्याला हे वांगे त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. आणि वांगे ठेवल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला ते वांगे आपल्याला थोडेसे होऊ द्यायचे आहे आणि मधात आपल्याला चमच्याने हलवायचे. आता झाकण ठेवलेलं आहे पण मधात आपल्याला चेक करून बघायचं, थोडंसं आपल्याला त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे वांगे ह्या कुकरमध्येच होऊ द्यायचे आहे. आणि जो उरलेला जो मसाला होता तो मसालासुद्धा मी त्यामध्ये टाकलेला आहे.
तरी पण आता वरून थोडं अजून तिखट टाकत आहे, कारण मसाल्याची वांगे म्हटलं म्हणजे आपल्याला तिखट भाजी थोडी हवी म्हणून आणि मसाल्यामध्ये मी थोडंच तिखट टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये वरूनसुद्धा थोडं तिखट टाका. आता इथे अंदाजे मी आता 1 ग्लासच्या जवळजवळ पाणी ठेवलेलं आहे, कारण आमच्याकडे रसा जास्त लागतो म्हणून मी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे. जर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं कमी पाणी ठेवू शकता. आणि नंतर थोडीशी अजून चिंचेची कोळसुद्धा मी त्यामध्ये टाकलेली आहे. आता फक्त 2 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या मध्यम आचेवर, मध्यम मिडियम आचेवर आपल्याला 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आणि नंतर शिट्ट्या झाल्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे. कितीही घाई गडबडी असो तरी तुम्ही अशा पद्धतीची भाजी करू शकता आणि अप्रतिम अशी लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता. आणि आता शाळा चालू होणार आहे आणि वांग्याची भाजी जर करायची असेल तर तुम्ही अशी कुकरमध्ये जस्ट भाजी करू शकता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.